बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे
तुम्ही भावूक झालात ताई, काय भावना?
आदित्य साहेब आगे बढ़ो.
या गुलालाच्या साक्षीने सांगते, हा निकाल बाप तो बाप होता है हे सांगणार आहे. या निकालाने हे सिद्ध केलं.
हिंदू सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे
तुम्ही भावूक झालात ताई, काय भावना?
आदित्य साहेब आगे बढ़ो.
कोणी आता म्हणू शकणार नाही की आदित्यजींना किंवा पक्षप्रमुखांना जे मिळालं ते आयतं नाही. आम्ही राखेतनं उभे राहतोय. किती फोडाफोडी केली आणि काही जरी केलं तरी ठाकरे आणि मातोश्री यांचं आणि maharashtra चं नातं घनिष्ठ आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. शिवसेना संपत नसते. देवेंद्रजी, तुम्ही शिवसेना संपवायचा प्रयत्न केला पण शिवसेना संपत नाही.